आता मी जरा गावात निघालोय. उद्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती आहे, तर आपल्याला फोटो आणायचा आहे आणि फुलं आणायच्यात.
मला काय
तर जरा सामान पण आणायचे बाकी आणि दळण जायचं घेऊन. बिराड यायला जरा उशीर झाला आणि मेंढर पण आताच वाड्यात लागली ते. तर उद्या 31 मे, तर दरवर्षी आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती वाड्यावर साजरी करतो, तशीच उद्या पण करायची. अजून काय चूल पेटली नाही, आता चूल पेटावते त्या बाया. आणि
वाढीत नाही अगं.
मी आता दळण घेऊन निघालोय आणि मग दळण घेऊन आल्याच्यानंतर भाकरी करायची आहे. हा
तिथंच नाही दळायला वाटणे, दळायचं दळायचं नाही गावला, अंधार पडलाय काय.
आता अंधारात काय दिसेना, पण बाणायचं काय चाललंय कोण बाणाय काय चाललंय?
चूल पेटवायची चालली या,
<laughs> चालले चूल पेटवायची.
चूल पेटवायची चालली, वाऱ्याने कुठलंच पेटा.
आता फोटो गावतो का नाही कोणास ठाऊक, फुलं पण बघायची ते.
अर्चना हा
बाणायचं चाललंय चूल पेटवायचं, वारं लागते ना,
अहो लय वारं सुटलंय आणि त्या ह्याच्यात ठेवून तर जमानात लाकडात.
कधी वारं तर कधी कावर तर कधी पाऊस तर कधी ऊन. काय चाललंय?
वेळ येतोय
<laughs>
नवरदेव लगीन लागून आला काय तर खालचं
हा
इथला आहे, हा एक पुढचा नवरदेव मग तिकडे
लगीन लागून आल्यावाने झालाय वाजतंय.
पेटली अजून.
पेटले पण
सागड उद्या काय? हा उद्या काय आहे?
त्याला कळताच येत नसत.
उद्या कार्यक्रम आहे ना आपल्या वाड्यावर?
आयला पाहिजे जयंती,
आई लावायचं जेवण का?
आयला जयंती.
घेतली बाणाने आता चूल पेटून. आता मागच्या तळावर पुढच्या तळावर वाडा आलाय आणि सगळं बायांनी आता सरपान काटूक दगडे दोंड पाणी कांजी.
पाणी नव्हतं, लांब लांब पाण्याला गेलो, पाणी फिल्टरचं आणलं
आज ना बरं झालं मग काही.
आणि दुसरं प्यायला गावलं, पण प्यायचं नव्हतं, वापरायला लय गावलं,
ठीक आहे ना.
प्यायलाच नव्हतं. हो बॅटरी त्या खोक्यात बघ
आज हे 30 तारखे माहिती नव्हती होय <laughs>
वायरच्या नव्हते, जवळ आलं एवढं माहिती होतं, पण हा आलाय 2-3 दिवसा असं माहिती होतं, पण कोणच्या दिवशी येते नक्की नव्हतं माहिती.
कार्यक्रम ना आयला देवींचा. हा आता बांधायला कळलं. आता चाललोय मी गावामध्ये, आता फोटो आणायचा आहे आणि फुलं आणायच्यात. आता जोरात बाणाने चूल पेटावली. आता नवी चूल, नवा जागा, नवा परिसर, नवी माणसं.
हा आ हातातली भेट
हातातली बॅटरी मी बाहेर काढून ठेवली त्यातनं.
तुम्ही काढले का?
हा.
हा, त्यांनी काढले होते, मी ठेवले होते पहिले. जा लवकर या मग. का चहा पिऊन जाता?
आता उद्या सकाळ पण लवकरच उठायला लागेल पाठ.
चहा पिऊन जाता का?
आता चहाला म्हणल्यावर लय टाइम होईल रे. हा.
हा. बाळा बाळा लाकडं घाल, बारकी बारकी घाल.
देऊ का बेळ?
आहे पण गावावर ना आली हा. आई आणि दादा म्हणजे असतातच जयंतीला. दादा ह्या वर्षी गावाला आहे आणि आय आहे.
मोटरच गावान आता, मोटरच गावान आता लवकर.
आ, होय.
मग काय काय
बेळ मस्त बाकी आणली आहे.
आणले ना जेजुरीतून, जेजुरीतून इतकं.
हे काय गडी लागलं खायला? सागर, किसन, दादू खातो का नाही?
दादू तुला देऊ का? नको द्या. ज्या माणूस आला तरच बेळ भेटी आम्हाला.
दादू रुसू बाय रुसून कोपऱ्यात बसू. हा.
जे स्वतः माणूस आला तरच बेळ भेटी, तर बेळच नाही.
अर्चना चालली काय गुढी बांधायला? ए, अर्चना हो.
गोडी बांधाय चालले गोडी.
बॅटरी दाब की मोर.
टाकते ना.
ये चुकाट्याचं ब्या वाटते. चालली अर्चना आता गुढी बांधायला, कारण रातची गुढी जाते कुठं, गुढी गेली तर गावत नाही तो. यासाठी मग लय फिरायला लागते माहिती. नमस्कार मित्रांनो, हा बघा आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. तर बाणाची मस्त बाकी चालली आता प्रसाद करायची तयारी. मग बाणा आज काय करायचंय प्रसाद?
आज बनवायचा आहे रवा तर काय आता दुसरं मग काय तरी बनवायचं होतं आपलं, पण त्या वाटला वाडा त्याच्यामुळं मोर जायची गाय.
तर ह्या वर्षी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे आणि ते वाड्यावर साजरी करतोय आम्ही सालाबादप्रमाणे. ज्या ज्या ठिकाणी आपला वाडा असेल, कोकणात, मावळात, गावाला असेल त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करतो.
आता तुपू टाकून घेतलं, जाळ लयच लागला. रवा पहिल्यांदा भाजून घेते, जाळ जास्त लागला कहर आपला असतं चुलीवर. लाकूड बी अगदी वेगळंच मोठं लावलंय, वारं सुटलंय बरा बरा, त्याच्यामुळं.
बाकीच्यांचं चालले तर आंघोळ्या पांघोळ्या उरकून घ्यायचं. आय पण गावावरून आली. मग आय कशी काय घरची बरी इथं?
बरी इथं, बरी इथं.
पाऊस कसा काय झाला?
पाऊस लय झाला बाबा, लय पाऊस असा म्हणजे कवा मला जसं कळतं असा ह्या टायमाला पाऊस झालाच नव्हता एवढा.
हा ना,
उन्हाळ पाऊस झाला ना यंदा. लोकांच्या फार लुस्कानी केल्या.
आय पण जयंतीला बरोबर आली. खरं तर म्हणजे दरवर्षी दादा जयंतीला असतेतच.
यंदा मामा नाही आला.
आय आहे दीपा, कशी काय फुलं घेतली ना केली तयारी? रात्री फुलं फोटो जाऊन आणला. फोटो काय लवकर मिळाला आम्हाला, म्हणजे फोटो मग फोटोग्राफर करून ते फोटो आम्ही काढून घेतला, नंतर काचत भरला आणि मग आणला.
कुठून लय टाइम गेला,
त्यासाठी आमचा बराच टाईम गेला रात्री यायला.
10:30 वाजले यायला घरी.
हां थांब जरा.
दमा दमा.
ठेव, ठेव, ताटात ठेव.
मग काय तिने कवाय ना पहिलं म्हणजे काय काय केलं असन असे. आताच्या कलियुगात नाही ना तसलं माणूस जन्माला यायचं.
जवळजवळ 5000 मंदिरं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधली. त्याच्यामध्ये अनेक 12 ज्योतिर्लिंगाचा मंदिरांचा समावेश आहे. जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अनेक त्यांनी लोकांसाठी सुविधा केल्या. पशुपक्षापासून तर माणसापर्यंत त्यांनी सगळ्यांना माया लावली. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्यांचा जन्म 31 मे 1725 साली सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यात चौंडीला झाला. आणि एका आपल्या मेंढपाळ कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला. आई सुशलाबाई आणि वडील मानकुजी शिंदे आणि त्यांच्या पोटी जन्म झालेली म्हणजे हे रत्न हिरा.
रवा चांगला आता भाजून घेतला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी म्हणजे आपल्या देशामध्ये जडणघडणीचं म्हणजे भरपूर काम केले. जसं राजमाता जिजाई मासाहेब, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई.
रमाबाई बाबासाहेब आंबेडकराची आहे ना?
नाही, ते पत्नी.
होय हा.
हां, त्यांनी म्हणजे आपल्या बाबासाहेबाच्या खांद्याला खांदा लावून लढायचं काम केलं. तसंच सावित्रीबाई फुल्यांनी सुद्धा मुलींची शाळा भरवली. आणि खरं तर म्हणजे त्यांचा एक मुलींसाठी पायाचे चूल आणि मूल ह्याच्यावर आपल्या मुलींना कुठलं म्हणजे कामच नव्हतं. आणि मग आज हे मुली आपल्या मुलाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात.
काम करते. थोडं तुप टाकून आता व्हायचं. सुका मेवा आहे ते भाजून घेते थोडासा तळून. काजू आणि बदाम येत. लावकड निबार लावले ते जाळ पण निबार लागतोय. दुधातलाच रवा बनवणार आहे. एक तांब्याभर दूध घातलंय आता त्याच्यात, बाकीचं पाणी घालणार आहे.
तर चाललंय आता बाणायचं नायचं मस्त बाकी.
ह्यो कार्यक्रम सगळ्यांनीच करावा वाड्यावर.
आता ह्यो कार्यक्रम म्हणजे
नुसता फोटो आणून त्या फोटोला समजा हार फुलं जरी वाहिली आणि थोडासा रव्याचा निवद करून दावला तरी पण काय नाही त्याचं
खरं तर म्हणजे
प्रत्येकाच्या वाड्यावर.
आजचा ह्यो अहिल्यादेवी होळकर कार्यक्रम हा गावगाड्यापासून वाड्यापासून तर दिल्लीच्या संसदीय भवनपर्यंत ह्यो कार्यक्रम केला जातो. अहिल्यादेवी ह्या सर्व जाती धर्माचं म्हणजे काम करत होत्या आणि सर्व जाती धर्माचे लोक तिला मानतात, कारण तिने सर्व जाती धर्मासाठी 18 पगड जातीसाठी आलुतेदार बलुतेदारांसाठी तिने काम केलं होतं. त्यामुळं तिला सगळेच लोक म्हणजे आपल्या भारतीय मानतात.
साखर टाकून घेतली आता याच्यात, चांगली उकळी येऊन देणार आहे पाण्याला, दुधाला आणि पाण्याला. एका जाग्यावर जर वाडा बसल्या जाग्यावर असता तर मस्त असा पोळ्या करायचा विचार होता आमचा, पण वाटाला वाडा असल्यामुळं
हे 300वी जयंती असल्यामुळं आमचा बराचसा कसा विचार होता की मस्त बाकी आहे पोळ्याचं जेवण करायचं आणि सर्व माणसाला हे जेवण घालायचं. कारण आजच्या दिवशी आपले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला आणि त्यांच्या आईवडिलांना आनंद झाला, अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना, भारताच्या लोकांना आनंद झाला.
हा
त्यांनी 28 वर्षे देशाचा राज्यकारभार सांभाळला.
आता रवा टाकून घेते, पाण्याला चांगली उकळी आली या.
थोडस त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आता. जरा जाळ कमी करणार आहे, जाळ लईच लागला आता. मस्त असा रवा उकलला आता बाई झाकण ठेवल्यावर. आता कडने जरा तुप सोडून घेते आणि सुका मेवा तळून घेतलेला ते टाकून घेते आता. आता रवा तयार झालाय, खाली उतरून घेते. थोडस झाकण ठेवून घेते त्याच्यावर.
तर हे कोण आमचा आता आईला बघत पण आलं. मग बाबूराव कवा तयारी करायची? करायची ना. तर चालले आयचं हे वाती लावून घ्यायची. वारं लय असल्यामुळं ते
वाऱ्याने राहायचीच नाही वाटत.
फोटो हे पूजून घेतलाय मस्त बाकी आणि त्याला हार पण लावून घेतलाय गोंबडीवर.
नाही लागत, नाही दिवा लागत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या अगदी गोंबडीवर बसून देशाचा राज्यकारभार सांभाळत होत्या.
नाही ते मोर हलून जाते की.
त्याचप्रमाणे त्यांना गोंबडीवर त्यांचा फोटो पूजून आता आपल्याला अभिवादन करायचे, वंदन करायचे या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना. नारळ आणला, नारळ आता मामा पडतो घ्या.
झालं ना?